नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकत एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कर्डिलवाडी येथील तलावात आढळला कामगाराचा मृतदेह, पोलिसांकडून अधिक तपास सुरू. 89 लाख शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी, पाहुयात काय आहेत कर्जमाफीतील तरतुदी.
आता बातम्या विस्ताराने. रांजणगाव MIDC मधील गर्ग आयनॉक्स या कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराचा संशयास्पद मृत्यू झालाय. उमेश नोडियाल असं मृत व्यक्तीचं नाव असून आज कर्डिलवाडी येथील तलावात त्याचा मृतदेह सापडला. अंघोळीसाठी तलावात तो गेला होता अशी माहिती नातेवाईकांकडून मिळाली. मात्र पोहता येत नसलेला उमेश तलावात अंघोळीसाठी कसा काय गेला असा प्रश्न उपस्थित होत आहे. हा नैसर्गिक मृत्यू आहे की घातपात झाला याबाबतीत रांजणगाव MIDC police अधिक तपास करत आहे.
गर्ग आयनॉक्स कंपनीचा कर्मचारी दिनांक 26 जून रोजी गायब झाला आणि त्याचा मृतदेह दिनांक 28 जून रोजी याच तलावामध्ये सापडला. कर्डिलवाडी परिसरामध्ये असलेला हा जो तलाव आहे माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, या तलावामध्ये दिनांक 28 जून रोजी सकाळी 11च्या सुमारास त्याचा मृतदेह आढळून आला. रांजणगाव MIDC मध्ये गर्ग आयनॉक्स कंपनीमध्ये उमेश नोडियाल हा कामास होता. दिनांक 26 जून रोजी रात्रपाळीची ड्युटी असल्यामुळे रात्री 7 वाजता तो कंपनीमध्ये हजर झाला. रात्रभर ड्युटी करून सकाळी 7 वाजता तो घरी परतला. त्याचवेळी 27 जूनच्या रात्री मुकेश कंपनीतून आल्यानंतर त्याने आपला भाऊ उमेश याला फोन केला. त्याचा फोन मित्राकडे असल्यामुळे मित्राकडून माहिती मिळाली की उमेश रूमवर नसल्याची माहिती मित्राकडून मिळाली. त्यावेळी मुकेशने त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. अनेक नातेवाईकांना फोन लावले, परंतु उमेश कुठे आहे याची माहिती कोणाकडूनच मिळाली नाही. त्यामुळे हताश होऊन मुकेश रात्रभर वाट पाहिली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दिनांक 28 जून रोजी सकाळी मुकेश ज्यावेळी कंपनीत जाण्यास निघाला त्यावेळी त्याचा मित्र नातेवाईक रामेश्वर पंत याचा त्याला फोन आला व रामेश्वरनी त्याला माहिती दिली की कर्डिलवाडी परिसरामध्ये जो तलाव आहे त्या तलाव नजीकच उमेशचे कपडे आणि चप्पल पडलेले आहेत आणि तलावामध्ये कोणाचा तरी मृतदेह दिसून येत आहे. त्यावेळी तातडीने मुकेश कंपनीमध्ये गेला आणि कंपनीचे प्लांट हेड यांच्यासोबत जाऊन रांजणगाव MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. उमेशच्या मृत्यूचं नेमकं कारण काय, ही हत्या म्हणायची की आत्महत्या म्हणायची याचं गूढ अजूनही कायम आहे. या प्रकरणाचा सदरील तपास रांजणगाव MIDCतील पोलीस स्थानक करीत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट किरणसह सुरेश कडेले, संवाद मीडिया, शिरूर.
संवादला नागरिकांशी संवाद साधण्यासाठी शुभेच्छा.
आपल्या हालाखीच्या परिस्थितीतून आपणच स्वतःला बाहेर काढायचं अशी खूणगाठ बांधून राज्यातला शेतकरी संपावर गेला. शेतकऱ्यांचं हे आक्रंदन आणि संपाचं पसरत चाललेला भडका शमवण्यासाठी अखेर राज्य सरकारला झुकावंच लागलं. मुख्यमंत्री, विरोधक, शेतकरी संघटना या सर्वांनी खल केला आणि अंतिमतः कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला. फडणवीसांनी आमच्या सरकारने देशातील आजवरची सर्वात मोठी कर्जमाफी केल्याचा डंका वाजवत छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी दिली. नक्की काय आहे ही योजना, शेतकऱ्यांना यातून नेमका कसा लाभ होईल, पाहूयात आमच्या या सविस्तर वृत्तात.
भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. देशाच्या परिणामी राज्याच्या आर्थिक घडामोडीत शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना तसं खूप महत्त्व आहे. संपूर्ण मानवजातीचा पोशिंदा हा शेतकरीच आता मात्र दुबळा बनलाय. बेभरवशाचा निसर्ग, पिकवलेल्या मालाला योग्य किंमत नाही, कर्जाचा आवळत चाललेला फास यामुळे शेतकरी पार कोलमडून पडलाय आणि याचमुळे त्याने संपाचा अंतिम मार्ग निवडला आणि त्याच्या संपाच्या प्रयत्नांना यश मिळालं. राज्यातल्या फडणवीस सरकारने सरसकट कर्जमाफी जाहीर केलेली आहे. मात्र या कर्जमाफीने शेतकरी समाधानी आहे का? शेतकऱ्यांमध्ये नक्की काय चर्चा सुरू आहे याबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत सध्या जिल्हा परिषदचे सदस्य वाखारे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नक्की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
नमस्कार. शासनानं जी काही सरसकट कर्जमाफी केलेली आहे किंवा जे काही कर्जमाफीचं धोरण अवलंबलेलं आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. परंतु असं आहे की छोटे शेतकरी अडचणीत आहेत आणि मोठे शेतकरी अडचणीत नाहीत, मुळात हा सगळ्यात मोठा संभ्रम आहे. म्हणजे फक्त छोट्या शेतकऱ्याला अडचण आहे आणि मग 5 एकराच्या वरती असणारा शेतकरी किंवा ज्यानं 1.5 लाखापेक्षा जास्त कर्ज घेतलं आहे तो अडचणीत नाही, हा मुळात शासनाच्या डोक्यामध्ये गेलेला फार मोठा भ्रम आहे. आणि आता बँकेमध्ये आमचा शेतकरी बांधव गेला आणि माझं 1.5 लाखाचं तरी कर्ज किमान माफ होईल या अपेक्षेनं तो बँकेमध्ये जाऊन भेटला तर त्याला त्या ठिकाणी असं उत्तर देण्यात येतं की समजा तुमचं 5 लाखाचं कर्ज आहे, 3.5 लाख रुपये तुम्ही अगोदर भरा आणि मग तुमचं 1.5 लाखाचं कर्ज माफ होईल. म्हणजे माझ्या शेतकऱ्याकडे जर 3.5 लाख रुपये अगोदर भरायला असते किंवा 3.5 लाख रुपये जर त्याच्याजवळ पडून असते तर मुळात त्याला 1.5 लाखाच्या कर्जमाफीची अजिबात आवश्यकता नाही. मुळात कर्जमाफीबद्दल शासनाचे धन्यवाद दिले पाहिजेत. 1.5 तर 1.5 1 केला असतं तरी आम्ही तुमचे आभार मानले असते, परंतु याच्यावरती कुठंतरी ठोस निर्णय होण्याची किंवा शाश्वत निर्णय होण्याची गरज आहे. ज्यावेळेला भाजपा सरकार सत्तेत आलं, मोदींचं सरकार सत्तेत आलं, त्यावेळेला त्यांनी एक गोष्ट फार प्रकर्षानं त्या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांना सांगितलेली होती आणि ती म्हणजे हमीभाव. कुठंतरी याच्यावरती अभ्यास करून याच्यावरती कुठंतरी एक ठोस निर्णय किंवा ठोस उपाययोजना होणं गरजेचं आहे. जोपर्यंत हमीभाव माझ्या पिकाला मिळत नाही, माझ्या शेतकऱ्यांना जोपर्यंत हमीभाव मिळत नाही तोपर्यंत मला वाटतं हा काही शाश्वत उपाय असणार नाही. आणि मग माझं यावर्षी 1.5 लाखाचं कर्ज माफ झालं, मी थकलेलो होतो म्हणून माफ झालं, मग मी पुन्हा कर्ज घेणार, पुन्हा 1.5 लाखाचं कर्ज काढणार आणि पुढच्या वर्षी कधी माफ होतं आहे याची वाट पाहत बसणार. शिवाय मी जर भरलं तर पुन्हा मला अशी भीती, भरलं आहे तर मला माफ होणार नाही, कारण सध्याची परिस्थिती अशी आहे की ज्याने भरलं त्याला काहीतरी 25% त्याच्या किंवा जास्तीत जास्त 25,000 मिळणार आहेत, त्यामुळे मी भरूनही उपयोग नाही. त्यामुळे पुन्हा बँकांची अडचण, कारण बँकेतनं मी कर्ज घेतलं आणि मी पुन्हा माफ होण्याच्या आशेवर जर राहिलो तर पुन्हा एकतर नोटाबंदीच्या सगळ्या प्रक्रियेतनं आता कुठंतरी बँका सावरायला लागलेल्या आहेत आणि पुन्हा जर अशी परिस्थिती उभी राहिली, आता मला कर्ज माफ झालं आणि मी पुढच्या वर्षी माझी मानसिकता नसेल पैसे भरायचे तर पुन्हा बँकांना अडचण त्या ठिकाणी उभी राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी घेतलेल्या पिकाला हमीभाव त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे.
देशाची 70% अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. वेळोवेळी निसर्गाची अवकृपा होऊनही अनेक संघर्षावर मात करत शेतकरी पीक घेतो, पण पुन्हा संकट ओढवतं हमीभावाचं. कधी कांद्याला 1.25 रुपये भाव मिळतो तर कधी तुरीला नगण्य बाजारभाव पदरात पडतो. पण असं असतानाही हा बळीराजा कधीही गाऱ्हाणं मांडताना दिसत नाही. सध्या तरी शासनाने शेतकऱ्यांच्या दुःखावर फुंकर घालण्यासाठी कर्जमाफीची मलमपट्टी केली खरी, पण यातून कायमस्वरूपी सुखाचा दिलासा मिळेल का हा प्रश्न अनुत्तरितच करणार आहे. कर्जमाफी करून आणि नव्याने कर्ज देऊन शेतकऱ्यांच्या समस्या नक्कीच मिटणार नाहीत. त्यासाठी शेतकऱ्यांना शेती व्यवस्था भक्कम करण्यासाठी विविध उपाययोजना करणं गरजेचं आहे, तरच शेतकरी जगेल आणि अर्थव्यवस्था टिकेल ही वस्तुस्थिती आहे. पण आज मात्र शासनाने घेतलेल्या कर्जमाफीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमधून समाधानाचा सूर आहे, पण त्याच्या चेहऱ्यावर गरज आहे कायमस्वरूपी आनंद फुलवण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट किरण सह मी कल्याणी दीक्षित, संवाद मीडिया, श्रीगोंदा. सरकारने कर्जमाफी जाहीर केली. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना असं कर्जमाफीला दिलेलं नाव. यामुळे राज्यातील तब्बल 89 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. या कर्जमाफीची एकूण रक्कम 34,000 कोटी असून ही देशातील सर्वात मोठी कर्जमाफी असल्याचा दावा सरकारनं केलाय. जिल्हा मध्यवर्ती बँक, राष्ट्रीयकृत बँक, खाजगी बँक व ग्रामीण बँक यांच्याकडून घेतलेली कर्ज या योजनेअंतर्गत माफ होतील. सदर योजनेसाठी पती, पत्नी व 18 वर्षांखालील मुलांचा कुटुंब म्हणून समावेश करण्यात आलाय. 1 एप्रिल 2012 रोजी आणि त्यानंतर घेतलेलं पीक कर्ज व मध्यम मुदत कर्ज यापैकी 30 जून 2016 अखेर थकबाकीदार असलेल्या शेतकऱ्यांचं एकूण 1.50 लाखापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. 30 जून 2016 अखेर 1.50 लाखापेक्षा जास्त थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना थकीत कर्जाच्या 1.50 लाखापर्यंत रक्कम माफ केली जाईल. शेतकऱ्यांनी थकीत कर्जाची उर्वरित रक्कम बँकेत जमा केल्यास अनुज्ञेय माफीची रक्कम शासन देणार आहे. 2016-17 या वर्षात घेतलेल्या कर्जाची 30 जून 2017 पर्यंत पूर्ण परतफेड केल्यास पीक कर्जाच्या 25% किंवा 25,000 यापैकी जी अधिक रक्कम असेल ती देण्यात येईल. कर्जमाफीची रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट कर्ज खात्यात जमा होणार आहे. सरकारकडून केलेल्या या कर्जमाफीचा निर्णय खरोखरच स्वागतार्ह आहे, परंतु राज्यातील दुर्गम भागातील शेतकऱ्यालाही याचा योग्य लाभ तात्काळ मिळावा हीच अपेक्षा.
नेहमीच पडणारा दुष्काळ आणि अनेकदा नशीब येणारा अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांचं जीणं हैराण झालं आहे. महाराष्ट्रातील शेतकरी जन्मतोय कर्जाच्या ओझ्याखाली आणि मरतोही कर्जाच्या ओझ्याखाली. सावकाराच्या कर्जाला कंटाळून इथला आमचा शेतकरी विजेच्या तारा गुंडाळून आत्महत्या करतो, तर दुसरीकडे मुलीच्या लग्नाला पैसे नसल्यामुळे विष प्राशन करून आपलं जीवन संपवतो. मग शासन पॅकेज जाहीर करतं, पण पॅकेजचा पाऊस पडतो राजकारण्यांच्या दारावर, कार्यकर्त्यांच्या घरावर आणि उरलं सुरलं इथल्या आमच्या शेतकऱ्यांच्या सरणावर. अशाच प्रकारचं पॅकेज सरकारने जाहीर केलं आणि इमानदारीने कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना यापासून वंचित ठेवलं, असा आरोप शेती तज्ज्ञांकडून होत आहे. सरकारने ही कर्जमाफी केली खरी, पण या कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या खरंच थांबतील का, असाही प्रश्न इथे निर्माण होत आहे. कॅमेरामन किरणसह सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, पारनेर.
एकीकडे थकीत कर्ज माफ करण्याचा सरकारने निर्णय घेतलाय, मात्र आधीच आर्थिक स्थिती ढासळलेल्या बँका थकीत कर्ज माफ करून नवीन पीक कर्ज देण्यास सक्षम आहेत का, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय. यासोबतच हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय ISO आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याचीही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता 16 वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर 15,310 वितरण.
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह 39,500 वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह 20,000 वितरण.
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील 27 गावांसह 20,190 वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण 95,000 वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number 101, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क 9822493282, 9850815616.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.